चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण करू दे तीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. या नवरात्रीमध्ये आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची जेवढी काही सेवा अर्चा करता येईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. आपणची माणसं आहोत, रोजच आपल्याला देवपूजेसाठी किंवा सेवेसाठी तेवढा वेळ देता येणं शक्य होत नाही. मनात खूप असतं सेवा करायची, पण काही कारणांमुळे तेवढा आपल्याला वेळ मिळत नाही आणि मग आपल्याकडून सेवा होत नाही. परंतु या नवरात्रीमध्ये आईची जी शक्ती असते ती कित्येक पटीने वाढलेली असते. तिचा आपल्यावर आशीर्वाद राहावा, तिची आपल्यावर कृपादृष्टी राहावी, त्याचबरोबर ती आपल्यासाठी खूप काही करत असते, तर त्याच्यासाठी आपल्याकडून सुद्धा काहीतरी सेवा व्हावी यासाठी या नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची खूप सेवा करायची. पण ज्यांना काही कारणांमुळे सेवा करता येणं शक्य होत नसेल तर नवरात्रीमध्ये 9 दिवस किमान आईचं अखंड नामस्मरण मात्र अवश्य करा, कारण नामस्मरण करण्याला कोणतंच बंधन नाही आहे, ते तुम्ही कधीही कुठेही करू शकता, त्याला अटी अशा काही नाही आहेत. तर आता नवरात्रीमध्ये जी महत्त्वाची सेवा मानली जाते ती म्हणजे मंगल कलशाची स्थापना. तर ती कशी करावी, कोणी करावी तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठे पण स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. तर आता उद्या घटस्थापना आहे. तुमच्या जर घरी घटस्थापना करताय तर वेगळ्या मंगल कलशाची स्थापना तुम्ही करू नका. पण जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर उद्या तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही आधीच तुमच्या कुलदेवीच्या नावाने देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली असेल तर उद्या तुम्ही वेगळा कलश मांडू नका. पण त्या कलशामधला जर नारळाला तडा गेला असेल किंवा नारळाला जर कोंब आला असेल तर तुम्ही मात्र उद्याच्या दिवशी हा नारळ बदला आणि पुन्हा दुसरा नारळ त्यामध्ये मांडा. आता तुम्ही घटस्थापना करत नाहीये, याआधी जर तुम्ही कलशाची स्थापना केली नसेल तर तुम्ही उद्या तुम्हाला या घटस्थापनेपासून ह्या सेवेला सुरुवात करायची. मग ही जी तुम्ही मंगल कलशाची देवघरात स्थापना करणार आहात ती तुम्ही मात्र ही कायम ठेवायची. म्हणजे आता या नारळाला जर कोंब आला किंवा नारळ जरा तडा गेला, नारळ खराब झाला तर तुम्हाला हा नारळ महिन्याच्या कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी बदलायचा आहे. आता मंगल कलशाची स्थापना कशी करायची ती तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवेनच, पण अजूनसुद्धा त्यातल्याबद्दल जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्या कमेंटद्वारे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हा जो मंगल कलश असतो तो मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. आपल्या कोणत्याही शुभ कार्यात आपण सर्वप्रथम मंगल कलशाची स्थापना करत असतो. त्यातला जो नारळ असतो, त्याचबरोबर आंब्याची पानं असतील किंवा नागवेलीची पानं असतील, तांब्या असेल, तर प्रत्येकाचे असे वेगवेगळं महत्त्व आहे. हे जे आहे ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आईची आपल्या कृपा राहावी, कुलदेवीचा आपण आठवण काढतोय, तिचं सुद्धा आपल्या घरात देवघरात स्थान राहावं यासाठी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. हा मंगल कलश जर तुम्ही याआधी कधी स्थापन केला नसेल तर मी तुम्हाला खरंच सांगेन की तुम्ही उद्यापासून या सेवेला अवश्य सुरुवात करा. हा उद्याची देवपूजा तुम्हाला झाल्यानंतर हा कलश स्थापन करायचा आहे. आता हा कलश ठेवायचा कुठे, तर देवघरामध्ये तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला म्हणजे देवपूजा करताना तुमच्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला हा कलश ठेवायचा असतो. देवघरात जर तुम्हाला पुरेशी तेवढी जागा नसेल तर देवघराच्या बाहेर सुद्धा तुम्ही हा कलश ठेवू शकता.
आता हा जो माझा मंगल कलश आहे तो मी देवघराच्या थोडा बाहेर ठेवला आहे, कारण माझ्या देवघराच्या आतमध्ये तेवढी जागा नाही आहे. आता याला कोंब आलाय तर मी उद्याच्या दिवशी हा नारळ जो आहे तो बदलणार आहे आणि दुसरा नारळ ठेवणार आहे. हा जो मंगल कलश असतो तो आपल्या कुलदेवीच्या नावाने असतो. आपल्याला आपल्या कुलदेवीची जेवढी काही सेवा अर्चा करायची आहे तेवढी करायचीच असते आणि त्यातलीच महत्त्वाची सेवा ती म्हणजे मंगल कलश. यासाठी तुम्ही उद्यापासून ही सेवा अवश्य करा. तर आता मंगल कलश कसा मांडायचा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. चला, पाट घ्यायचा, त्याच्यावरती आपल्याला डिश ठेवायची, मग ही कोणत्याही धातूची घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला या डिशमध्ये तांदूळ ठेवायचे. मंगल कलश हा तांदळावरतीच आपल्याला ठेवायचा असतो. या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कारण कोणतेही तांदूळ आपण असेच ठेवत नाहीत पांढरे म्हणून. त्यानंतर पाण्याने भरलेला एक तांब्या घ्यायचा आणि हा तांब्या आपल्याला या तांदळावरती ठेवायचा आहे. या तांब्यामध्ये आता आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि अक्षता वाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक सुपारी आणि एक नाणं आणि एक फूल टाकायचं. त्यानंतर तुम्ही यामध्ये नागवेलीची म्हणजेच खायची पानं किंवा आंब्याची पानं ठेवली तरीही चालेल. ही आपल्याला 5 पानं अशा प्रकारे मांडून घ्यायची आहेत. ही मांडून झाल्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे त्याच्या शेंडीचा भाग वरती ठेवायचा आणि अशा प्रकारे हा नारळ आपल्याला ह्या कलशामध्ये ठेवायचा असतो. हा कलश स्थापन झाला आहे. आता या कलशाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर वेणी असेल किंवा गजरा असेल तर तो आपल्याला या नारळाला वाहून घ्यायचा. तर माझ्याकडे हा आर्टिफिशियल आहे. आता मी उद्या जेव्हा स्थापना करेन तेव्हा मी फुलांची वेणी घालेन. तर आता मी फक्त म्हणून ह्या गजरा घालून तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर जर तुम्हाला देवीला कोणती अजून आभूषणं घालायची असतील तर तीही तुम्ही घालू शकता. आता माझ्या घरी जो कलश आहे त्याला मी रोज हे देवीचं मंगळसूत्र जे आहे ना ते मी घालते. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही तेही घालू शकता. त्याचबरोबर नथसुद्धा घालायची. हे तुमच्यावर डिपेंड आहे, जर तुम्हाला हे घालायचं असेल तरच घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला हा मंगल कलशाचीही स्थापना करायची. आपला हा मंगल कलश जो आहे तो स्थापन झाला आहे. त्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आणि घंटी वाजवून आपला हा कलश देवघरात स्थापन करायचा आहे. तर आपण मंगल कलश कसा स्थापन करायचा हे मी तुम्हाला दाखवलंय. तर तुम्ही उद्या या मंगल कलशाची घरी नक्की स्थापना करा. आणि यातलं जे पाणी असतं ते तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी किंवा पौर्णिमेला बदलत किंवा रोजच्या रोज बदलत तरीही चालेल. त्याचबरोबर त्या आपण जे थाळीमध्ये किंवा आपल्या डिशमध्ये जे तांदूळ ठेवले ते सुद्धा तुम्ही दर पौर्णिमेला बदलायचे. मग हे जे तांदूळ आहे ते तुम्ही बाहेर कबुतरांना किंवा चिमण्यांना वगैरे घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्या देवघरामध्ये आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत किंवा छानशा स्वामी अनुभवामार्फत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.